गुरुकुल किर्लोस्कर फेरस इंडस्ट्रीज Solapur येथे ग्रीन कॉलेज क्लीन कॉलेज कॉम्पिटिशनमध्ये D P B दयानंद कॉलेज ऑफ एज्युकेशन कॉलेजचा तिसरा नंबर आला आहे. ग्रीन कॉलेज क्लीन कॉलेज यांच्या अंतर्गत महाविद्यालयात कोणते कोणते उपक्रम राबवले जातात आणि त्यामध्ये सहभाग कोणाकोणाचा असतो या बाबींवर जास्त भर देण्यात आला. पर्यावरण संतुलन ठेवण्यासाठी कोणत्या वृक्षारोपणाची लागवड केली पाहिजे किंवा स्वच्छता ठेवण्यासाठी उपक्रम राबवले गेले पाहिजेत याबद्दल सांगण्यात आले. जसे की पालापाचोळा किंवा केर कचरा जेव्हा आपण एकत्र करतो त्यावेळेस त्याचा वापर कंपोस्ट खतासाठी करावा आणि ते कंपोस्ट खत शेतांमध्ये किंवा आपल्या महाविद्यालयामध्ये झाडे लावलेली असतात त्याच्यासाठी वापर कसा करावा हे सांगण्यात आले. या स्पर्धेसाठी एकूण अठरा कॉलेजच्या विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. मार्गदर्शक डी पी बी दयानंद कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एस बी क्षीरसागर तसेच कोऑर्डिनेटर डॉक्टर भाग्यश्री राठोड, विद्यार्थी स्पर्धक प्राजक्ता ओहाळ, श्रेया माशाळकर, इंद्रजित लाळे, सोहेल तांबोळी, संतोष भानुमते या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.